उद्धव ठाकरे यांचे मनपूर्वक अभिनंदन, त्रिवार अभिनंदन. उद्धवजी ग्रेट. तुम्ही रखेली होण्यास, महाआघाडीची काँग्रेसची रखेली होण्यास किंवा शरद पवारांचे म्हणजे राष्ट्रवादीचे, पवारांचं नाही म्हणू एखाद्या व्यक्तीचं नाव घेण्यापेक्षा राष्ट्रवादीचे अंगवस्त्र होण्यात, ठेवलेली बाई होण्यास नकार दिला आणि स्वबळावर, आता ते बळ आहे का दुर्बळ आहे हे कळेल स्थानिक स्वराज्य, पण हरकत नाही, निदान काहीतरी स्वाभिमान दाखवला त्याबद्दल तुमचं अभिनंदन. आणि खरोखरच सांगतो तुम्हाला, तुम्हाला जर यांच्याबरोबर राहून पाच जागा मिळणार असतील ना, तर भले त्या पाच मिळण्यापेक्षा चार तुमच्या बळावर मिळाल्या तर पुढे उपयोगी पडतील. अभिनंदन रखेली होण्यास नकार दिल्याबद्दल. धन्यवाद.